Himalaya Neem Face Wash. हे फेस वॉश काय करत असते, याचे फायदे आणि नुकसान, हे कोणत्या स्किन टाईपवर वर्क करत असते आणि ह्या फेस वॉशचं कोणतं काम आहे किंवा हे कशासाठी यूज केल्या जाते, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय हाय, पल्लवी, मी पल्लवी, स्वागत करते माझ्या चॅनल.
Himalaya Neem Face Wash हे 50 mlची पॅकेजिंग, म्हणजे 50 mlचं ट्यूब आपल्याला 80 रुपयामध्ये अवेलेबल मिळत असते. कोणत्याही कॉस्मेटिक, जनरल स्टोअर्स, लोकल मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल मिळत असते. हे फेसवॉश काय करत असते? हे फेस वॉश येते नीम आणि हळदीसोबत, म्हणजे यात नीम आणि हळद अवेलेबल आहे. हे फेस वॉश पिंपल्सला कमी करत असते, जेंटली रिमूव्ह करत असते इम्प्युरिटीला आणि आपली स्किन क्लिअर बनवण्यास मदत करत असते. हे फेस वॉश अँटीबॅक्टेरिया प्रॉपर्टीसोबत येत असते. याच्या मागे इन्ग्रेडियंट लिस्ट दिलेली असते, ते वाचून घ्यायची असते आणि समाधानी असेल तरच कोणतंही प्रोडक्ट परचेस करायचं असते. यात कोणतेही असे हार्श केमिकल्स नाहीत की जे आपल्या स्किनला नुकसान करत असतील. ह्या फेसवॉशचे 30+ टेस्ट झालेले आहेत. हे फेस वॉश पिंपल्ससाठी छान वर्क करत असते. ज्यांच्या स्किनवर नवीन पिंपल्स येत असतात, त्या पिंपल्सला कमी करण्यास मदत करत असते आणि नवीन पिंपल्स न येऊ देण्यास मदत करत असते. हे आपल्या स्किनवरचे एक्सेस ऑइल कंट्रोल करून नवीन पिंपल्स कमी करण्यासाठी मदत करत असते. हे फेस वॉश स्किन व्हाईटनिंगसाठी नाही. हे फेस वॉश पिंपल्स येणाऱ्या बॅक्टेरियाला किल करत असते आणि आपल्याला नवीन पिंपल्स येऊ देत नाही. हे फेस वॉश ऑइली स्किनवाल्यांसाठी परफेक्ट आहे, परंतु सर्वांची स्किन टोन ही वेगवेगळी असते. कधी कुणाला कोणतं सूट होते आणि कधी कुणाला कोणतं सूट होत नाही. त्यासाठी पॅच टेस्ट करणं आवश्यक असते. त्यासाठी आपण छोटं ट्यूब घेऊन यायचं आणि पॅच टेस्ट करून बघायची हे आपल्या स्किनवर सूट होते की नाही होत. हे सगळं बघितल्यानंतरच आपल्याला मोठं ट्यूब परचेस करायचं आहे. हे एक जेल बेस फेस वॉश आहे आणि जेल बेस फेस वॉश हे ऑइली स्किनवाल्यांसाठी परफेक्ट असते. आता हे फेस वॉश यूज कसं करायचं? यूज करण्यासाठी आपण डेला आणि नाईटला दोन्ही वेळेस यूज करायचं आहे. नाईटलासुद्धा याला यूज करायचं आहे, कारण नाईटला आपल्याला ओव्हरनाईट रेस्ट मिळत असते, त्यासाठी ते आपल्या स्किनवर छान प्रकारे वर्क करू शकते. हे फेस वॉश जे न्यू टीनेजर्स आहेत आणि ज्यांना पिंपल्स येत असतात, नवीन पिंपल्स येत असतात, त्यांना हे फेस वॉश छान आहे. कोणतेही स्किन व्हाईटनिंगसाठी फेस वॉश नाही. ज्यांना पिंपल्स येत आहे आणि ते कमी होत नसतील तर हे ट्राय करून बघू शकता.